परिवार आहे. अनंत ब्रह्मांड स्वामी श्री चक्रधरांचा परिवार आहे. परंतु ह्या परिवारात कोणाला कधी कुठं सामावून घ्यायचं हे मात्र परमेश्वराने ठरवलेली वेळ काळ त्यावेळेसच ती ठरत असते. त्याच्यासाठी आपलं लागतं धर्माच्या अनुषंगाने योगदान म्हणजे क्रिया. अहेतुक भूतभजन ज्ञानापती साधन, कळत न कळत केलेली क्रिया परमेश्वर स्वीकारतात आणि त्या स्वीकाराचं फळ बोधरूपी देतात. आणि हा बोध किती महत्त्वाचा आहे हे ज्यांना बोध झालाय त्यांना माहीत आहे. हे सहजासहजी होत नाही, ही मोठी प्रक्रिया आहे. परंतु परमेश्वर ही प्रक्रिया आपल्यासाठी कंटिन्यू राबवत असतात. सकाळी आपण युगधर्म बघितला आणि ह्या युगधर्माच्या नंतर कोणतं प्रकरण येतं? विद्यामार्ग. अत्यंत महत्त्वाचं प्रकरण. तसं बघितलं तर प्रत्येक प्रकरण महत्त्वाचे असतात, प्रत्येक वचन महत्त्वाचं आहे, त्याच्या पाठीमागं तत्व आहे, सिद्धांत आहे आणि त्यातूनच आपल्याला पुढं पुढं जायचं आहे. विद्यामार्ग म्हणजे देवतेचा मार्ग, देवतेचे फळ, देवतेची भक्ती. परंतु हे कुटुंब आलं यासाठी आपण थोडंसं त्यांना मोकळं विवेचन करू आणि मग ह्या प्रकरणाकडे जाऊ. बोध आणि बोधशक्ती परमेश्वराकडून जरी भेटत असली तरी त्यासाठी लागतं जीवाचं कर्तृत्व, आणि ते कर्तृत्व जीवाने जरी प्रयत्नपूर्वक करण्याचा प्रयत्न केला तरी त्याला फळ देण्याचं काम मात्र परमेश्वर करत असतात. भक्ती सारे जग करतंय, सारं विश्वातले प्रत्येक जीव करतोय, परंतु का करायची, कशासाठी करायची हे मात्र कोणालाही ज्ञात नाही, माहिती नाही. एक संस्कार असतो, एक परंपरा असते, एक भीती असते, एक मॉब सायकोलॉजी असते, मानसिकता असते. या अशा अनेक कारणातून भक्ती करणारे लोक आपल्याला आजूबाजूला दिसतात. परंतु भक्ती करण्याचा जो मूळ उद्देश आहे, शास्त्र काय सांगतं, आपल्या धर्माचं मूळ तत्व काय आहे, त्याशी ते निगडीत आहे. आपला धर्म हिंदू आणि हिंदू धर्माचं मूळ तत्व आहे पुनर्जन्म. जन्माला आलेला मनुष्य मरतो, मेलेला मनुष्य जन्माला येतो. हा मूळ सिद्धांत आहे. हे सिद्धांत जर आपण लक्षात घेतले अनेक सिद्धांतापैकी तर आपल्याला कन्फ्युजन आणि गैरसमज आपल्या डोक्यात कधी येतच नाही आणि आपला रस्ता योग्य ठिकाणी जातो. हे तत्व, हे सिद्धांत जे आहे हे आपले दिशादर्शक आहे. कुठंतरी न भरकटण्यासाठी, त्या दिशेने जाण्यासाठी दिशादर्शकाची, त्याला होकायंत्र म्हणतात सायन्समध्ये, त्याची अत्यंत गरज आहे. म्हणजे सिद्धांत म्हणजे आपल्या जीवनाची होकायंत्रणा.
जन्माला आलेला मनुष्य मरतो, मेलेला मनुष्य जन्माला येतो आणि जन्माला येऊन करतो काय? कर्म करतो. आणि हे कर्म भोगण्यासाठी अनंत नरक त्याच्यासाठी एक सिस्टमचा भाग म्हणून आपल्याला परमेश्वराने सांगितलेला आहे. पण तरी दोन नरक आपल्या समोर दिसतात, चलद्रूप नरक आणि स्थावर नरक. जन्माला आलेला मनुष्य मरतो, मेल्यानंतर कर्मानुसार कर्मफळ मिळत असतं, त्या कर्मफळानुसार त्याला दुःख आणि भोग भोगावे लागतात. जेव्हा ते संपतं परत पुढचं कर्मफळ, ते संपतं त्याचं पुढचं कर्मफळ, ही सिस्टम कंटिन्यू चालू असते. आणि हे आपल्याला समजल्यानंतर, कळाल्यानंतर, जाणवल्यानंतर त्यात न जाण्यासाठी, त्यातून बाहेर पडण्यासाठी जे परमेश्वराने साधन दिलेलं आहे ते आहे धर्म आणि धार्मिकता. परंतु आज धर्म आणि धार्मिकता भौतिक जगातले सुख मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करतोय आणि ते भौतिक जगातले जे सुख आहे त्याच्यासाठी आपल्याला धर्म आणि धार्मिकता करण्याची गरज नाही, कारण ते कर्मवशे बांधले गेलेले, कर्मवशे आपल्याला मिळत असतात. महिनाभर काम केलं, पगार भेटतो, काहीतरी व्यवसायातनी माध्यमातून काहीतरी ऑर्डर मिळवली, त्याला ते आपण ते काम करून दिलं, पैसा मिळतो. कोणती अगोदर आपल्याला गोष्ट भेटत नाही, नंतर भेटत असते. तसं पूर्वकर्माने आजचं जीवन बांधलेलं आहे, पूर्वकर्माने आजचं जीवन आपलं आखीव रेखीवपणा निर्माण झालेला आहे. त्यातले सुख असतील, दुःख असतील, अडचणी असतील, संकट असतील, हे सारे आपण अगोदरच मिळवलेले आहे. वेगळे निर्माण झालेले नाही, वेगळे निर्माण होणार नाही. आणि प्रत्येकाचे कर्म वेगळे आणि त्यानुसार प्रत्येकाचा भोग वेगळा, योग्यता वेगळी, अधिकार वेगळा. खूप प्रेम आहे एकामेकावरती, म्हणून त्याचं कर्म त्याला आणि याचं कर्म याला असं कधीही होत नसतं. हे सामर्थ्याचं कार्य आहे. माया सामर्थ्याचं हे कार्य अत्यंत सिस्टमॅटिकपणे कोणत्याही प्रकारचं चूक न होता अचूकपणे घडत असतं. जेव्हा मांसाहाराच्या नंतर परमेश्वराला त्या जीवाला आनंद देण्याची प्रवृत्ती होते आणि ते तमातले जीव काढून परत त्या त्या ब्रह्मांडात टाकण्यासाठी आणि त्या त्या कर्मफळात जाण्यासाठी हे मायाचे सामर्थ्य कार्य करत असते. त्याच्यात थोडी चूक होत नाही. ना कर्मफळ बदलत, ना वेळ बदलत, ना ब्रह्मांड बदलत. त्या त्या ब्रह्मांडातले त्या त्या ब्रह्मांडीत जीव असतात. परमेश्वराने हे जो धर्म आणि तत्व सांगितलेलं आहे हे सारं समजून घेऊन त्यातून बाहेर पडण्याचं एक साधन आहे. आणि प्रत्येक धर्म संप्रदाय याचा विचार करत असतो की मला जन्ममृत्यूचा रोग लागलेला आहे, मला त्यातून बाहेर पडला पाहिजे, मला या दुःखातून बाहेर पडायचंय. पण बाहेर पडण्याची जी दरवाजा आहे तो प्रत्येकालाच भेटेल याची अजिबात गॅरंटी नसते. तुमची तळमळ, तुमचा प्रयत्न यापेक्षा तुम्ही केलेलं कर्म हे जर जोडलं, मिळलं, साजत्य झालं तर तो दरवाजा भेटला. आणि अनेक